तर गाईज आपण कोयता बिता लिदा मस्तपैकी आपला जैतापूरला खेळाना चालू. जर झोका बिका वयात वडांग्याचा तर तोडा बिडाला हाती तरी फक्त प्लस लिजाज मय आणि तुषार चालना आपला मोठा भाऊ नाही तर जायलाच ट्रॅक्टर लिसनी पलटीना लोखंडे मारायला. तर भेटू मग आपण तटच. तर आपण हिला गेलो जा आप मस्तपैकी जैतापूरला आणि पलटीना लोखंड्या चालू. आम्हाला काय साका खाना आम्ही खायली आणि अजून आपल्याला चढा ना आंबावर पुरा पिकी उठेल. तर चालेल गाईज आता बरं मय बस ये तू. तर चालेल मग थोडा दगडा उचल तो पाईप बी उचल त्या त्या तंग तंग ते पाईप बी उचल. तर गाईज आता बशी राही ना मय पलटीना लोखंड्या मारायला. हाय तर चालेल मग पुरा लांबा होय झालं लक्षात वाटी राही ना. भेटू मग आपण. हा वर चांगल्या पिवळ्या पिवळ्या साकावत गाईज. तर मान अशा बजेट चढ राही ना की वर चढ बाबा, पण आंबा ना सर्वात चढ आला पुरा अवघड. अय अठई तशा ना तटपात पुरा बारा वाजी जाता. बरे दुमय चढा ना प्रयत्न करू. बाकी ना राही ना कांदा भरी तट आम्ही राही ना पलटी मारी अठ. आता मग तुषारला लटकाड दिदा माझ आंबावर चढू. हाय गाईज, हां लांबा पडे घ्या जवळपास पाच एक मिनटं लागणार मला चढ वर चढायला. तर तुम्हाला देखाड देऊ मग नजारा. ए टिंग टिडिंग हे देखस या तर साखा खावाला हे फक्त सुरुवात. त्या देखल्या रंगी पंगीना हे देखल्या हाय कशी व हा एक नंबर लाग एक नंबर बेकार भारी ताजी साखर डायरेक्ट. तर आपण अजून वरून आहो गाईज आणि ना तुम्हाला कट कट हाता साखा देखाडो. या देखल्या काय व पुरा आंबा आमना ना पिकी उठेला. त्यानंतर आठ एकशे ते देखा तटेशे त्या तटेशेतच त्यानंतर आठशे त्या देखा तुम्ही जंग येत ना तंगच डायरेक्ट. आणि सर्वात भारी आहे देख एक नंबर साखा खावाला या साखा खावाला बेकार मजा येई राहिनी रे भो. तर चालेल मंडळ मग डायरेक्ट हिलवी पाडू आणि ना काय करायला लावू त्या तटवत गण्या भाऊशी ते साला वारी लेव डाल खिलीसनी.
काहीच मला आता उतरान पंचायत पडे खावाला चांगला डेटरा टेटरा बंद खायली जात मग ढेबरा बरे अजून खाना पडतील, पण मला ना उतरान पंचायत पडे तुम्हाला खाल दे खाल देऊ मग. मोवाशी का साखा पडेल त्या देखील जंग चल ना तंग साखा जात. ड्रायव्हर बी थकी आता साखा सार लटकना माने वर्धन पूर्ण होईन नाही गाईज. या देखल्या कवडी आराबात ना त्या आता खेळेल मला लागवत एवढ्या साखावा चला ना यार खावाला शान मज्जा यांचा टेस्ट चलतो या देखल्या न्यायला तर मारलं निघणार ना रे. मग त्याला सांगून मग काय मारलं निघणार अशी गोष्ट मजा मारल्या काय. तर वातावरण बी एक नंबर वातावरण तयार होई काय तुम्ही देखू शकतास किती भारी वाटक नाही. नशीब वाप दी ना नाही या देखा वावरा कवडा भारी पुरा भुया भूत वय गैला पुरा अजून तंगपात ऐकराना तो झाड दिसना तटपात ऐकरानात आज तर काय होणार नाही कारण लेट होऊनला ना तेनामुळे. अशी गोष्ट शेबो दम खाई खाई एकच ड्रायव्हर राहणार ना जाम व्हायचा तेनामुळे मग दोन राहणार ना चांगली गोष्ट, एकला आराम भेटणार का दुसराला, दुसराला आराम भेटणार का पहिला, अशी गोष्ट. तर मंडळी टाइम बराच आहे, किती आहे ना देखाडा.
मग तू पणजी राहिली ना तुझा पणजी सारखा नाही जाऊ दवाडा पका आणि मग पलटीच बघ.
तर गाईस साडेआठ वाजी घ्यात तुम्ही देखा आणि आपला फक्त वरणा तुकडा आणि तेवढा व्हायना वरला बाकी ज अजून तंगला बाकी जात. तर अशी शे आणि ना जवळपास टाकडा फुल होता दोन दिवस मग एंड होई गया. तर तुम्हाला देखाड दे आमना डिझेल ना काटा नॉर्मल आहे बा तट साडे पाच निघ जाईल. तर असे शे आज दिवसभर ना काम. तर चालेल मग गाईज आता मस्तपैकी ट्रॅक्टर तटलाय दे जण घर जाजं. तर मंडळी शलोच्या होई गया आमने ट्रॅक्टर ना ना डिझेल थोडासा सरी जाईल. तर मग आपला अशोकदाजीशी ट्रॅक्टर मैला या काडी तो इसको ओपन करने का फिर थोड़ा थोड़ा डालने का. उगार माप देखा टाकशील का वर चढ वर चढ
वर चढ वर चढ मस्त.
मस्त ह का नाही तर मग. तर अशी शे मंडळी ट्रॅक्टरना टाकडा फुल भरेल वर सुद्धा दोन दिवस मग एंड. तर आता एवढा टाकज आणि मस्तपैकी चाळ पलाई दे आम्ही.
हो, आता आज ना व्हिडिओ कशा काय वाटणार आवडणार आता लाईक करजा आणि अशाच व्हिडिओ देखासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करजा, जास्तीत जास्त शेअर करजा, व्हिडिओला कमेंट नक्की करजा मंडळी तुम्हाला व्हिडिओबद्दल काय
तू नात कोर जाता. वर.
लावाय
वाटायचे, बरोबर नाही? तर आता आम्ही लाई दे जा मस्त परकी. आता
पंप मारा तुम्ही.
हम्म तू नात कोर जात दुकान बापू.
लॉक कर दे, घास एक पंपा मारी द्या, डिझेल नळ्या सामा पास होईल अशा. आणि चावी लाई घेस मी, चावी लाई दिदी. आणि आता मस्त लाईटा वगैरे बंद करले. कशा ट्रॅक्टर चालू करताना म्हण पुरा लाईटा बंद पाहिजे अशा आम्हाला कोणीतरी सांगेल.
लाईट बंद.
तर चालेल, बेकार पोटला भूक लागेल, दोनच भाकरी सारो गहू हा, बाकी काही नाही. तर चालेल मग, bye, see you, good night.
पक्का खरवायचा.